आजची वात्रटिका आहे मंत्रीपद. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या वात्रटिका या सदरामध्ये चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले, शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले, असेच काहीसे झाले आहे. ओबीसीचे काढून घेतलेले पुन्हा ओबीसीलाच दिले आहे. ओबीसीचे काढून घेतलेले पुन्हा ओबीसीलाच दिले आहे. पक्षामधली प्रतिमा सुद्धा पाचर हलवून मोठी झाली. वहा नहीं रहना जहा नहीं चैना ही डरकाळी मात्र खोटी झाली. वहा नहीं रहना जहा नहीं चैना ही डरकाळी मात्र खोटी झाली. ही डरकाळी मात्र खोटी झाली. नेतृत्वाला मिळाली झळाळी, कार्यकर्त्यांसाठी टॉनिक आहे. नेतृत्वाला मिळाली झळाळी, कार्यकर्त्यांसाठी तर टॉनिक आहे. सत्तेच्या कुंभमेळ्यामध्ये अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे. सत्तेच्या कुंभमेळ्यामध्ये अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे. अस्वस्थ मात्र झाकले माणिक आहे.